उजनी धरण क्षेत्रात पाऊस पूर्णपणे थांबलेला आहे. यामुळे उजनी धरणात दौंडमार्गे येणारी जी आवक होती ती मंदावली आहे. तर दुसरीकडे याच आठवड्यात चांगला पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये उजनी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज शुक्रवार 28 जून सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 1495 क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. कालच्या तुलनेत आज आवकमध्ये घट झाली आहे. काल उजनी धरणात 3102 क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात 40.78 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 22.88 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -42.70% आहे. उजनी धरणामध्ये मागील 19 दिवसात जवळपास 8 TMC पाणी जमा झालं आहे. तर उजनी धरण 18% वधारलं आहे.